प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला जास्त किंमत देत नसतात. समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचं बोलणं मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपल्याला शांत बसायचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिलंच पाहिजे. प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट मनावर घेत बसलं तर आयुष्यभर रडत बसावं लागणार. जो जसा वागतो त्याच्याशी तसंच वागायचं. विश्वास असेल तर न बोलताही सारं काही समजून घेता येतं आणि विश्वास नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाला चुकीचा अर्थ घेतला जातो. जी आपली बदनामी करतात त्यांना करू द्या, कारण ती बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी कधीच करू शकत नाही. कोण हसून गेलं, कोण फसून गेलं हे महत्वाचं नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसून गेलं हेच महत्वाचं. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरुवात करतो. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हेच कळायला जास्त वेळ लागतो. कोणाला ओळखायचं असेल तर त्याच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच कोण कसं आहे समजेल. जीवनात कोणतेही खेळ खेळा, पण कोणाच्या आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी तर कधीच खेळू नका. मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढतो. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल.